नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिन भाषण पाहणार आहोत. शिवरायांच्या स्वराज्यातून स्वतंत्र भारतापर्यंत. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या तेजस्वी मित्रमैत्रिणींनो, 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या हृदयाचा ठोका आहे. हा दिवस आहे त्यागाचा, बलिदानाचा, स्वप्नांचा आणि विजयाचा. आजच्याच दिवशी इंग्रजांच्या 150 वर्षांच्या गुलामीच्या बेड्या तोडून आपल्या देशाने स्वतंत्रतेचा झेंडा आभाळात फडकवला. पण मित्रांनो, या स्वातंत्र्याचा उगम एका राजाच्या तेजस्वी विचारातून झाला. तो राजा तलवार चालवणारा होता, पण ती तलवार न्यायासाठी होती. तो राजा गड जिंकणारा होता, पण त्याचं मन रयतेत गुंतलेलं होतं. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रयतेचं स्वराज्य झालं पाहिजे या घोषणेने त्यांनी परकीय शत्रूविरुद्ध लढा दिला आणि रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. शिवरायांनी गड, किल्ले, साम्राज्य निर्माण केलं, पण त्यांनी एक सुसंस्कृत राष्ट्रही उभं केलं, जेथे स्त्रीला सन्मान, शेतकऱ्याला आधार आणि रयतेला न्याय मिळत होता. त्यांनी जिजामातांनी दिलेल्या शिकवणीतून शिकून सत्य, शौर्य, नीती आणि भक्तीचा संगम असलेलं स्वराज्य घडवलं. त्यांची युद्धनीती, शिस्तबद्ध सैन्य आणि दूरदृष्टीचं नेतृत्व आजही भारताच्या संरक्षण धोरणासाठी आदर्श आहे. मित्रांनो, शिवरायांची क्रांती एक ठिणगी होती. ती पुढे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मशाल केली. भगतसिंग, नेताजी, गांधीजींनी ज्योती बनवली आणि अखेर 1947ला ती सूर्यप्रकाशात रूपांतरित झाली. आपण आज मोकळ्या आकाशाखाली श्वास घेतो, शाळेत जातो, मत देतो, आपलं मत मांडतो. हे सगळं सहज वाटतं, पण हे सहज मिळालेलं नाही. या स्वातंत्र्याच्या किमतीला संख्या नाही, किंमत नाही. त्यागाची, रक्ताची आणि बलिदानाची ही कहाणी आहे. आज आपण देशप्रेमाची गाणी गातो, तिरंगा हातात घेतो, मिठाई खातो, पण हे पुरेसं आहे का? देशप्रेम गाणी गाऊन संपत नाही, ते कर्मात उतरलं पाहिजे. आजही अनेक प्रश्न आपल्या देशासमोर आहेत. पर्यावरणाचे रक्षण, स्त्री पुरुष समानता, गरिबी आणि अज्ञानाशी लढा, रोजगार आणि या प्रश्नांची उत्तरं द्यायची जबाबदारी माझ्यावर आणि तुमच्यावर आहे. चला मित्रांनो, आपण संकल्प करूया, देशासाठी निष्ठा ठेवू, खोटं बोलणार नाही, दुसऱ्याला मदत करू, इतिहास जाणून घेऊन भविष्य घडवू, आदर्श भारत घडवू. एक हातात तिरंगा, दुसऱ्या हातात शिक्षणाची पाटी आणि डोळ्यांत शिवरायांचं स्वप्न असेल तर भारत महासत्ता होणारच. शेवटी एवढंच म्हणतो, स्वातंत्र्य हे आपल्या श्वासासारखं आहे. ते सतत जपावं लागतं, सतत जिवंत ठेवावं लागतं. जय शिवराय, जय स्वातंत्र्यवीर, जय हिंद, जय भारत.